नमस्कार, आजची रेसिपी आहे ती लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी आहे. मुलांच्या डब्याला वगैरे देऊ शकतो, स्न संध्याकाळी स्नॅक्स टाईममध्ये आपण खाऊ शकतो अशी आहे. तर एका पातेल्यामध्ये ना मेजरमेंटनुसार मी वाटीचं मेजरमेंट घेतलेलं आहे आणि सव्वा वाटी पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार मीठ टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. तर पाणी जास्त उकळायचं नाही आहे, फक्त गरम करून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये एक वाटी मी जाडा रवा घेतलेला आहे आणि त्याला ना आपल्याला चमच्याने किंवा लाकडी लाटणं वगैरे त्याने ना ढवळून घ्यायचं आहे, कारण की त्याच्यामध्ये ना घुटळ्या वगैरे राहू नयेत म्हणून. ढवळून झालं की ते दहा पंधरा मिनिटासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे थंड व्हायला मिश्रण.
त्याचबरोबर
बरोबर मी ना इथे एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे आणि तो थंड झालेला आहे, पूर्णपणे साल काढून त्याला आता मी ग्रेटरने ग्रेट करून घेणार आहे.
बारीक अगदी
बटाटा किसून घ्यायचा, क त्याचे ना तुकडे वगैरे काही राहिले नाही पाहिजेत आणि जर का तुकडे राहिलेच तर ते हाताने स्मॅश करून घ्यायचे. तर इथे बटाटा पूर्ण किसून झालेला आहे आणि आता या बटाट्यामध्ये ना आपल्याला जे मिश्रण आपलं थंड करायला ठेवलेलं ना रव्याचं, ते ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे.
तर
आणि मिक्स असं करायचं आहे की एकदम पाणी वगैरे ह्याच्यामध्ये यूज नाही करायचं आहे आपण. तर ह्याच्यामध्ये ना पीठ जसं मळतो ना तसं पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं आहे रवा आणि बटाटा एक जीव करून घ्यायचा.
पिठाचा जसा घ्यायचा.
गोळा तयार होतो तसा गोळा तयार झालेला आहे आणि वाटल्यास तर आपण त्याला तेल लावू शकतो, पण मी तेल डायरेक्ट आपला शेवचा जो साचा असतो ना त्यालाच लावलेला आहे. आता इथे मी दोन गोळे करून गेले घेते. त्या दोन गोळ्यांमध्ये पण भरपूर सारे शेव बनतात. तर इथे माझ्याकडे ना साचाच नाही आहे, तो छोटा शेवचा असतो ना तो साचाच नाही आहे, तर इथे माझ्याकडे मोठा साचा आहे तोच मी यूज करणार आहे. त्याला ग्रीस केलेलं आहे ऑइलने आणि साच्याला आतूनसुद्धा मी पूर्णपणे तेल लावून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर बारीक साचा असेल ना तो तर नक्की वापरा, त्याच्याने तो खूपच छान शेव पडतात. पण माझ्याकडे नाही आहे बारीक, मोठावालाच आहे, तर तो तोच मी यूज करते. आता मी एक हुंडा टाकलेला आहे म्हणजे गोळा साच्यामध्ये, पण तो गोळा खूप छोटा पडला म्हणून मी त्यातला अर्धा गोळा मला ह्याच्यामध्ये पुन्हा टाकावा लागला, वरपर्यंत भरलं मी. आता चकलीचा साचा म्हणजे शेवचा साचा आपण लावून घ्यायचा आहे व्यवस्थितपणे, पण लक्षात ठेवायचं की साच्याला तेल लागलं नाही पाहिजे, नाही तर शेव बरोबर पडणार नाही, फक्त साचाच गोल गोल फिरेल. अशा प्रकारे शेवचा चिवडा ना खूप छान होतो, खरंच सांगते, तुम्हीसुद्धा ट्राय करा.
आणि अशा
तर इथे झालेला आहे साचा रेडी झालेला आहे आणि आता मी गॅसवरती कढई ठेवते तेल गरम करण्यासाठी.
आता
मी गरम तेलामध्ये म्हणजे हीट झालेला आहे जास्त, तर आता मी स्लो फ्लेम केलेली आहे आणि आता थोड्या थोड्या बॅचमध्ये मी शेव पाडून घेणार आहे. तर शेव पाडताना हात वरतीच म्हणजे जरा उंचीवरतीच ठेवावा, कारण की ना ते खालती थोडाफार ना चटके लागतात, जे गरम तेल आहे ना त्याचे चटके लागतात त्याच्यामुळे. तर इथे माझी एक बॅच अलटून पलटून मी फ्राय केलेली आहे, तळून घेतलेली आहे आणि गोल्डन ब्राऊन कलरच काढलेला आहे मी.
आणि
आता माझी दुसरी बॅच रेडी झालेली आहे शेव पाडण्याची. तर अशा प्रकारे सगळेच आता मी बॅच थोडे थोडे करून मी शेव पाडून घेतलेले आहेत असे जे काही पदार्थ आहेत जे आपण घरामध्ये बनवतो ना, त्याच्यामध्ये क्वांटिटी कोणतीही असो, म्हणजे कोणत्याही पदार्थांची क्वांटिटी असो, आपल्या आवडीनुसार आपण टाकतो आणि मार्केटपेक्षा खूपच नंबर वनला आणि टेस्टला तर जबरदस्त बनतात घरातल्या वस्तू, घरातले पदार्थ. जनरली मी घरामध्ये खाल्ल्या जाणारे आवडीचे पदार्थ आहेत, कोणतेही असो, ते स्नॅक्स असो, मिठाई असो, काही असो, ते शक्यतो मी घरामध्येच बनवण्याचा प्रयत्न करते जसा वेळ भेटेल तसा. कारण की मार्केटपेक्षा, बाहेरून आणण्यापेक्षा आपले घरातलेच साफसुथरे आणि आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो कोणत्याही गो गोष्टी, कोणतेही पदार्थ. तर इथे मी ड्राय नट्स घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये ना शेंगदाणे थोडेसेच घेतलेले आहेत, त्याच्या बदलीचे मी ब का बदाम घेतलेले आहेत भरपूर सारे आणि थोडेसे काजू घेतलेले आहेत, थोडेसे किसमिस घेतलेले आहेत म्हणजे मनुके. आता काजू आणि मनुक्यांची ना मी दोन पार्टमध्ये म्हणजे दोघांमध्ये दोन भाग करून घेणार आहे अशा प्रकारचे.
आता
सर्व शेव तळून झालेले आहेत आणि कढईसुद्धा गरम आहे आणि शेव किती क्रिस्पी झालेत ते पहा, मस्तच एकदम. मी जास्त चुरून दाखवत नाही, नाहीतर भरपूरच एकदम चुरून जातील. तर सर्वात आधी तेल गरम झालेले आहे, त्याच्यामध्ये ना मी मनुके तळून घेतले आणि एकदम द्राक्षासारखे एकदम फुलून निघाले. तर मी पटकन त्यांना काढून घेतलं आणि आता लगेचच मी त्याच्यामध्ये बदाम टाकते. बदाम थोडे क्रिस्पी आणखीन थोडे कलर चेंजपर्यंत मी तळून घेतले. हलकासा कलर चेंज झाला की बदामसुद्धा काढून घ्यायचेत आणि त्यानंतर आपल्याला काजू आणि शेंगदाणे टाकून घ्यायचे आणि ते सर्व बदाम वगैरे मी ते चिवड्यामध्येच टाकून घेते. आता काजू आणि शेंगदाण्यांना जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे पटकन ते तळून मोकळे होतात. आता इथे काजू आणि शेंगदाणेसुद्धा तळून झालेले आहेत, त्यांनासुद्धा आता शेवमध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता आपली वेळ आहे कढीपत्ता तळण्याची. तर कढीपत्त्यामध्ये बिलकुल पण पाणी राहिलं नाही पाहिजे, नाहीतर ते पूर्ण तडतड तडतड वरपर्यंत येईल. तर कढीपत्ता इथे छानपैकी फ्राय झालेला आहे कुरकुरीत. त्याच्याबरोबरच मी थोड्याफार मिरच्या टाकल्या, थोडा थोडासा तिखटपणा असावा ना म्हणून, जर नको असल्यास तुम्ही स्किपसुद्धा करू शकता. मिरच्या आणि कढीपत्ता शेवमध्ये मिक्स केलेले आहे, पण आता कढीपत्त्याचे ते देठ आहेत ना त्यांना आपण सेपरेट करायचं आहे. कढीपत्त्याची पानं त्याच्यामध्ये टाकायची कुर कुरकुरीत अशी. पुढील स्टेप आहे आता काळी मिरीची पावडर, ब्लॅक पेपर आवडीनुसार आपण टाकायची. मी थोडी जरा इथे जास्तच टाकलेली आहे. आणि थोडीशी गोडीसाठी ना पिठी साखर टाकायची. पिठी साखर म्हणजे ते गरम गरम आहे सर्व मिश्रण, त्याच्यामुळे ना सर्व बरोबर पिठी साखर सर्वत्र लागेल.
तरी
इथे रव्यापासूनचा शेवचा चिवडा तयार झालेला आहे. आपण त्याला ड्रायफ्रूटचा चिवडा वगैरे म्हणू शकतो, जे पाहिजे ते आपण नाव देऊ शकतो. आपण घरगुती बनवलेला आहे. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आवडली असल्यास लाईक करा, आवडली असल्यास जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर मग भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीमध्ये किंवा नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय अँड टेक केअर.